रोहित पवार विरुद्ध जयंत पाटील असं चित्र राजकीय वर्तुळात रंगवलं जातं, पण तसं चित्र खरंच आहे का ही एक वेगळी चर्चा आहे. कारण कधी ते एकत्र दिसतात तर कधी दोघांची मतं वेगवेगळी असतात. पण त्यांची मतं जेव्हा एकाच विषयावर एकाच वेळी वेगवेगळी येतात तेव्हा दोघांमध्ये मतभेद आहेत का हीच चर्चा रंगते. यावेळी ती चर्चा रंगली गृहमंत्री devendra fadnavis यांच्या राजीनाम्यावरून. सध्या महाराष्ट्रातील काही घटना आणि काही गुन्ह्यांवरून गृह मंत्रालयाला विरोधकांकडून टार्गेट केलं जात आहे. शरद पवार गटाचे नेते फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणीही करताना दिसत आहेत. सरकार विरोधातही टीका केली जाते. त्यावरच बोलताना रोहित पवार म्हणाले की जर सत्तेत असणाऱ्या आमदारांना सुरक्षित वाटत नसेल तर या महाराष्ट्राची परिस्थिती काय झालेली आहे हे बघा. खासदार, माजी खासदारांना सुखरूप वाटत नसेल, त्यामुळे devendra fadnavisanनी राजीनामा द्यावा. आम्ही हे आधीपासून म्हणतोय, राज्यात महिलाही सुखरूप नाहीत, नेतेही सुरक्षित नाहीत, त्यामुळे कुठे नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र अशी म्हणायची वेळ आली आहे, असं सांगत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली. महिलांना बंदूक बाळगण्याची परवानगी द्या, मी बंदूक घेऊन देईन असं विधान शिंदे गटाचे पदाधिकारी नानकराम नेभनानी यांनी केली होती. त्यावरच रोहित पवारांनी ही प्रतिक्रिया दिली. त्यावर फडणवीसांच्या राजीनाम्यावर बोलताना जयंत पाटील यांनी मात्र वेगळीच प्रतिक्रिया दिली. जयंत पाटील काय म्हणाले तेही ऐका.
आहे की आता 2 महिनेच राहिलेले आहेत. 2 महिन्यासाठी त्यांचा राजीनामा मागण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. टोटल फेल्युअर आहे, सरकारचं फेल्युअर आहे. एका व्यक्तीला मी दोष देणार नाही. मुख्यमंत्र्यांपासून सगळं सरकार महाराष्ट्रात फेल गेलेलं आहे. महिलांना सुरक्षितता देऊ शकत नाहीत, बालकांचं संरक्षण करू शकत नाहीत. आता पोलिसांचंही संरक्षण करण्याची समस्या तयार झालेली आहे. पोलिसांच्यावरही हल्ले व्हायला लागले. याचा अर्थ पूर्णपणाने महाराष्ट्रातले पोलीस दलाचा मोराल लो करण्याचं काम ह्या सरकारने केलेलं आहे. कुणाची कधी बदली होईल, कोणत्या कारणासाठी होईल आणि सगळ्याच बदल्या जर आर्थिक व्यवहार करून होत असतील तर मग त्या नैतिकता किती राहिली, हा महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांच्या समोर अधिकाऱ्यांच्या बद्दलचा प्रश्न जनतेला पडायला लागलेला आहे.
तर जयंत पाटील म्हणाले की आता 2 महिनेच राहिले आहेत. 2 महिन्यांसाठी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागणं त्याला काही अर्थ वाटत नाही. हे अपयश संपूर्ण सरकारचं आहे, एका व्यक्तीला दोष देणार नाही. त्यामुळे रोहित पवार आणि जयंत पाटील यांचे पुन्हा एकदा एकाच मुद्द्यावरून मतभेद झाल्याचं पाहायला मिळतंय आणि तशीच चर्चा होते. आता हे खरंच मतभेद आहेत की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच devendra fadnavisanच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यात मात्र वेगळीच चर्चा रंगल्याचं बोललं जातं. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.